नमस्कार, मी प्रिया, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तो आज आम्ही आलो आहे बर्थडे पार्टीला. यांच्या मुलीचा बर्थडे आहे, आण्विकाचा फर्स्ट बर्थडे आहे आणि तो आम्ही एन्जॉय करणार आहे. जो खूप सुंदर इथं डेकोरेशन केलं आहे आणि निमंत्रण हॉटेलमध्ये मोशीच्या तिथं आहे. खूप छान आहे. चला मग आज बघूया की इथं काय काय करतो आपण. ही बर्थडे गर्ल इथं बाहेर बसलेली आहे. आजच्या पार्टीची शान आण्विका. इकडे बघ. इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ. हो, काय पाहिजे? कानातलं पाहिजे माझं. नको बाबा, मी नाही देणार, मी नाही देणार. हो. नाही नाही, रडायचं नाही. You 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 you.
बरेच लवकर आम्ही तिथे गेलो होतो, सर्वांना भेटलो आणि त्यानंतर बड्डे सेलिब्रेशनची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आण्विकामध्ये गेली आणि आम्ही बाहेर थोडा वेळ थांबलो. प्रिष्का खूप मस्ती करत होती तिथे. हे फाउंटेन होतं पण सध्या बंद होतं. खूप छान होतं इथलं वातावरण.
कैसा लग रहा है? कैसा लग रहा है वो? टेस्ट कैसी है? अच्छी है? पसंद आई आपको? कृष्णा को चाहिए? कृष्णा आपको चाहिए?
हे निमंत्रण हॉटेल होतं. खूप सुंदर डेकोरेशन त्यांनी त्यांच्या बँक्वेट हॉलमध्ये केलं होतं. हे बघू शकतात, सगळं डेकोरेशन खूप सुंदर वाटत होतं आणि त्यांनी स्टार्टरही ठेवलं होतं, त्यामध्ये ज्यूसही होतं. खूप छान होतं ते दोन्ही पण. चला आता आपण बड्डेला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी इथे ऑप्शन करताय सगळेजणं. हे आहे आण्विकाचे आईवडील. यांच्या फ्रेंडची मुलगी आहे ती आण्विका आणि ती तिची मम्मा, जी माझी फ्रेंड आहे.
Happy birthday, happy माझा आहे, माझा आहे. Happy birthday to happy birthday, happy birthday.
Cake cutting झाल्यानंतर इथे फोटो सेशन सुरू झालं आणि साईडला जेवणाचंही सुरू झालं होतं. आम्ही स्टेजवर जाऊन गिफ्ट दिलं आणि त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं. खूप छान जेवण होतं. आम्ही जेवण करत होतो आणि यांच्या सर्वांची मस्ती चालू होती. या दोघींना मराठी येत नाही आणि प्रिष्काला हिंदी एवढी बोलता येत नाही, अशी कन्फ्यूज झाली होती. बट तरीही त्यांची फ्रेंडशिप चांगली जमली होती. अरे बड्डे गर्ल थोडी परेशान झाली आता.
अरे बापले, कुणाचा बर्थडे? हा, डिंक चिका डिंक चिका डिंक चिका, आ आ आ आ आ आ आ आ. काय झालं? सॉन्ग लावू? गोदे गोदे.
रात्रीचे 11 वाजले होते तरी यांना इथून निघायचं नव्हतं. डान्स करायचं होतं, फक्त नुसती मज्जा करायची होती. आणि बड्डे होता रविवारी, सकाळी स्कूल होते सगळ्यांचे, तरी पण फक्त डान्स लावायचा, डान्स करायचा, बस एवढंच चालू होतं या तिघींचं. सगळ्यांच्या स्टेप करून चालू होत्या, कारण ॲन्युअल फंक्शन पण जवळ आले होते ना.
चिल चिल सोनिया दिल से मिला ले दिल. <laughs> चलो अभी.
नंतर आम्ही थोडे फोटो सेशन केले तिथे सगळ्यांनी मिळून, कारण यांचे 3 फ्रेंड्स आले होते त्यांच्यासोबत पण. आणि खूप छान सगळ्यांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड केला, सगळ्यांसोबत बोलणं झालं, फोटो सेशन झाले, जेवण झालं छान आणि क्यूट अशी बर्थडे गर्लचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. आणि ह्या आमच्या 3 फॅमिली आहेत.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye. मिळते नेक्स्ट व्हिडिओ में.